आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यासंदर्भात. आंध्र प्रदेशात Devendra Fadnavis आहेत आणि त्यांनी तिरुपती बालाजीचं दर्शन सुद्धा घेतलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय मंदिर अधिवेशनाला सुद्धा ते हजेरी लावणार असल्याची माहिती मिळतेय. त्यांच्यासोबत चंद्रबाबू नायडू सुद्धा उपस्थित आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलेलं आहे.
आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय चंद्रबाबू नायडूजी पण येणार आहेत. मी स्वतः देखील आलेलो आहे. गोव्याचे मुख्यमंत्री देखील येणार आहेत. या टेम्पल कन्व्हेन्शनच्या माध्यमातून देशभरातली जी आपली मंदिरं आहेत त्याचं व्यवस्थापन योग्य प्रकारे व्हावं, त्याच्या परंपरा योग्य प्रकारे चालाव्यात आणि मंदिरं ही ज्ञानाची केंद्र व्हावीत अशा प्रकारचा प्रयत्न आहे. आमचे प्रसाद लाड यांनी याच्यामध्ये खूप पुढाकार घेतलाय, म्हणून त्यांचे मी अभिनंदन करतो.